मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी आपले सर्वस्व स्वातंत्र्य चळवळीत समर्पित केले, कुठल्याही प्रकारचे हातात शस्त्र न घेता अहिंसेच्या मार्गाने इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महत्त्वाचे योगदान दिले, ते म्हणजे महात्मा गांधीजी. महात्मा गांधीजी यांचा जन्मदिवस दोन ऑक्टोबर हा गांधीजयंती म्हणून संपूर्ण देशासह जगभरात साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राने हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून स्वीकारला आहे. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजींची जयंती का साजरी केली जाते, महात्मा गांधीजींचे जीवन, त्यांनी स्वातंत्र्य लढ्यासाठी दिलेले योगदान आणि त्यांनी केलेली आंदोलने याबद्दल आपण थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. गांधीजींनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अहिंसेचा मार्ग निवडला. त्यांनी जगाला दाखवून दिले की कोणतीही मोठी लढाई शस्त्राने नाही तर सत्य, अहिंसा आणि दृढ निश्चयाने जिंकता येते. सत्याग्रह हे त्यांचे सर्वात मोठे शस्त्र होते आणि या शस्त्राने त्यांनी ब्रिटिश राजवटीला त्यांच्यासमोर गुडघे टेकायला लावले. गांधीजींनी केवळ राजकीय स्वातंत्र्यच नाही तर सामाजिक समतेचाही पुरस्कार केला. त्यांनी अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी अथक प्रयत्न केले. सर्व धर्म समभाव हे त्यांचे महत्त्वाचे तत्व होते. त्यांच्या मते कोणताही धर्म श्रेष्ठ नाही, सर्व धर्म समान आहेत. महात्मा गांधीजींची जयंती साजरी करण्यामागचे मुख्य कारण म्हणजे पहिलं म्हणजे महात्मा गांधीजींचा जन्मदिवस. दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी महात्मा गांधी यांचा जन्म झाला. ते भारताचे महान स्वतंत्र सेनानी आणि नेते होते, ज्यांना राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाते. तसेच लोक त्यांना बापू म्हणून ओळखतात. त्यांची जयंती साजरी करून त्यांना एक प्रकारे आदरांजली वाहिली जाते. दुसरं कारण म्हणजे देशाच्या स्वतंत्र चळवळीतील त्यांचे योगदान. महात्मा गांधीजींनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप मोठा संघर्ष केला. त्यांचे बलिदान, समर्पण आणि योगदानांचे स्मरण ठेवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तिसरं म्हणजे अहिंसा आणि सत्याचे आदर्श. गांधीजींनी सामाजिक आणि राजकीय परिवर्तनासाठी अहिंसा, सत्य आणि सविनय कायदेभंग या तत्वांचा प्रभावीपणे वापर केला. त्यांच्या या गांधीवादी आदर्शाचा प्रचार करण्यासाठी आणि ते आपल्या जीवनात कायम ठेवण्याची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. चौथं म्हणजे राष्ट्रीय सण. महात्मा गांधीजींची जयंती हा भारताच्या तीन राष्ट्रीय सणांपैकी एक आहे.
आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन. संयुक्त राष्ट्रसंघाने गांधीजींच्या जयंतीचा दिवस दोन ऑक्टोबर हा आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून घोषित केला आहे. या दिवशी जगभरात शांतता आणि अहिंसेच्या तत्वाचे पुनर्स्मरण केले जाते. थोडक्यात म्हणजे महात्मा गांधीजी यांच्या महान कार्याचा आणि शांतता, सत्य व अहिंसा या त्यांच्या मूल्यांचा सन्मान करण्यासाठी महात्मा गांधीजींची जयंती साजरी केली जाते. महात्मा गांधीजींचे वैयक्तिक आयुष्य बघायचं झालं तर त्यांचं पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद्र गांधी होते आणि आईचे नाव पुतलाबाई होते. वडील हे पानसरी जातीचे होते. त्यावेळी ते पोरबंदरचे दिवाण म्हणजे प्रधान होते. वयाच्या तेराव्या वर्षी गांधीजींचा विवाह कस्तुरबा गांधीजींशी झाला. महात्मा गांधीजींचे मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण राजकोट येथील अल्फ्रेड हायस्कूलमध्ये झाले. भावनगरच्या श्यामल दास कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश घेतला आणि तेथूनच त्यांनी पदवीचे शिक्षण पूर्ण केले. शालेय शिक्षण संपवून वयाच्या एकोणावीसव्या वर्षी इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ते इंग्लंडमध्ये लंडनला युनिव्हर्सिटी कॉलेजमध्ये वकिलीचे शिक्षण घेण्यास गेले. तेथे त्यांनी इनर टेम्पल या गावी राहून बॅरिस्टर होण्यासाठी भारतीय कायदा आणि न्यायशास्त्राचा अभ्यास केला. त्यांचे शिक्षण पूर्ण केले. इंग्लंडमध्ये कायद्याचा अभ्यास करून ते बॅरिस्टर बनले. अठराशे एक्क्याण्णवमध्ये ते इंग्लंड सोडून भारतात परत आले. महात्मा गांधीजींचा दक्षिण आफ्रिकेचा प्रवास बघायचा झाला तर महात्मा गांधी एप्रिल अठराशे त्र्याण्णवमध्ये दक्षिण आफ्रिकेत गेले, कारण त्यांना दादा अब्दुल्ला नावाच्या एका व्यापाराचे कायदेशीर काम करण्यासाठी बोलवण्यात आले होते. इंग्लंडमध्ये वकिलीचे शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी भारतात व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यात यश मिळाले नाही. दक्षिण आफ्रिकेत त्यांना वर्णभेदाचा अनुभव आला आणि तेथील भारतीयांच्या हक्कासाठी लढण्यास सुरुवात केली. त्यांच्या जीवनातील एक परिवर्तनीय टप्पा ठरला. तेथील भारतीय नागरिकांना दिली जाणारी असमान वागणूक त्यांनी अनुभवली. पहिल्या वर्गाचे तिकीट असताना सुद्धा त्यांना पीटरमारिट्झबर्गमध्ये रेल्वे अधिकाऱ्यांनी रेल्वेच्या तिसऱ्या वर्गाच्या डब्यात बसण्यास सांगितले. गांधीजींनी नकार देताच त्यांना अपमान करून गाडीमधून ढकलून देण्यात आले. ती संपूर्ण रात्र गांधीजींनी प्लॅटफॉर्मवरील गेस्ट हाऊसमध्ये काढली.
गांधीजींनी ठरवले असते तर उद्दाम वर्तन करणाऱ्या त्या रेल्वे अधिकाऱ्यास ते अदेल घडवू शकले असते. पण या सूड भावनेने कोणाला शिक्षा करणे हा त्यांचा हेतू नव्हता, तर अन्यायकारक व्यवस्था बदलणे हा त्यांचा हेतू होता. दक्षिण आफ्रिकेत भारतीयांचा मतदानाचा हक्क काढून घेणारा कायदा लागू करण्यात येणार होता. या कायद्याला विरोध करणाऱ्या भारतीयांना मदत करण्यासाठी गांधीजींनी आपले दक्षिण आफ्रिकेतील वास्तव्य काही कालासाठी वाढवले. हा कायदा रद्द करण्यात जरी ते अयशस्वी ठरले तरी यामुळे भारतीयांवरील अन्यायाकडे लक्ष वेधण्यात त्यांची चळवळ यशस्वी झाली. त्यांनी इसवी सन अठराशे चौऱ्याण्णवमध्ये नाताल भारतीय काँग्रेसची स्थापना दक्षिण आफ्रिकेत केली व याद्वारे दक्षिण आफ्रिकेतील विखुरलेल्या भारतीयांना त्यांनी एका राजकीय पक्षात परिवर्तित केले. एकोणावीसशे पंधरामध्ये गांधीजी कायमस्वरूपी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परत आले. खऱ्या अर्थाने भारताचे राजकारण व समस्या यांचा परिचय त्यांना गोपाळकृष्ण गोखले यांनी करून दिला. गांधीजींचे राजकीय गुरु म्हणून गोपाळकृष्ण गोखले यांना ओळखले जाते. एकोणावीसशे वीसमध्ये लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाल्यावर ते राष्ट्रीय सभेचे प्रमुख नेते बनले आणि गांधी युगाची सुरुवात झाली. गांधीजींना पहिले मोठे यश एकोणावीसशे अठरामध्ये चंपारण्य आणि खेड्यामधील सत्याग्रहात मिळाले. बिहारमधील चंपारण्य जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ब्रिटिश सरकार आणि जमीनदार तीन कथिया पद्धतीनुसार शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीवरील एका भागावर नील पिकवण्यास सक्तीने भाग पाडत होते, ज्यामुळे तेथील शेतकऱ्यांचे शोषण होत होते. गांधीजींनी या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा दिला. भारतातील महात्मा गांधीजींचा हा पहिला सत्याग्रह यशस्वी ठरला, ज्यातून शेतकऱ्यांना जमीनदाराविरुद्ध आवाज उठवता येतो याची जाणीव झाली. या सत्याग्रहामुळे गांधीजींचे नेतृत्व प्रस्थापित झाले. गुजरातच्या खेडा जिल्ह्यात दुष्काळ पडला होता, तरीही ब्रिटिश सरकारने शेतकऱ्यांवर महसूल भरण्यासाठी दबाव आणला. महसूल देऊ शकत नसल्याने शेतकऱ्यांना ते त्रास देत होते. गांधीजींनी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी खेडा येथे आंदोलन सुरू केले. त्यांनी शेतकऱ्यांना महसूल न भरण्याचे आवाहन केले आणि स्थानिक नेत्यांच्या मदतीने हे आंदोलन यशस्वी केले. या आंदोलनानंतर ब्रिटिश सरकारने शेतकऱ्यांवरील महसूल वसुली थांबवली आणि या आंदोलनाने गांधीजींच्या नेतृत्वाला अधिक बळकटी मिळाले. चंपारण्य आणि खेडा येथील सत्याग्रह हे दोन्ही गांधीजींच्या नेतृत्वाची आणि अहिंसक आंदोलनाच्या सामर्थ्याची प्रचिती देणारे महत्त्वाचे टप्पे ठरले. महात्मा गांधीजींनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीसाठी केलेली महत्त्वाची आंदोलने.
असहकार चळवळ महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सुरू झाली. जालियनवाला बाग हत्याकांड, रॉलेट कायदा आणि खिलाफत आंदोलनासारख्या घटनांनंतर ब्रिटिश सरकारला भारतात स्वराज्य देण्यास भाग पाडण्यासाठी भारतीयांनी ब्रिटिश सरकारला सहकार्य करणे थांबवावे या उद्देशाने ही चळवळ सुरू केली होती. त्यांच्या मते ब्रिटिश सरकारला आपण भारतीय लोकांनी सहकार्य केलेच नाही तर त्यांना राज्यकारभार करताच येणार नाही. गांधीजींनी अहिंसेच्या तत्वाला स्वदेशीची जोड दिली. त्यांनी सर्वांना परदेशी, विशेषतः ब्रिटिश वस्तूंवर बहिष्कार टाकण्याचे आवाहन केले. या तत्वानुसार सर्व भारतीयांनी ब्रिटिश कपड्यांऐवजी खादीचा उपयोग करावा. प्रत्येक भारतीय पुरुष आणि स्त्रीने, प्रत्येक गरीब आणि श्रीमंत व्यक्तीने दिवसाचा काही काल भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या समर्थनार्थ चरख्यावर सूत कातावे असा गांधीजींनी आग्रह धरला होता. याचा मुख्य उद्देश शिस्त आणि स्वावलंबनाचे महत्त्व लोकांच्या मनावर ठसवणे हे होते. तसेच स्त्रियांना स्वतंत्र लढ्यात सहभागी करून घेणे हा त्यांचा उद्देश होता. ब्रिटिश वस्तूंच्या बहिष्काराबरोबरच इंग्रजांनी ज्या शैक्षणिक संस्था बांधल्या होत्या त्यांच्यावर सुद्धा बहिष्कार टाकण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच सरकारी नोकरीचा त्याग आणि ब्रिटिशांनी दिलेला मान आणि पदव्यांचा त्याग करण्याचे गांधीजींनी आवाहन केले. असहकार चळवळीला समाजातील सर्व स्तरांमधून उत्कृष्ट प्रतिसाद मिळत होता. पण असहकार चळवळ जोमात असतानाच अचानक थांबवण्यात आली. कारण उत्तर प्रदेशमधील चौराचौरी गावात या चळवळीला मिळालेले हिंसक वळण. चार फेब्रुवारी एकोणावीसशे बावीसमध्ये पोलिसांनी जमावावर केलेल्या गोळीबाराने संतप्त होऊन आंदोलकांनी पोलिसांवर हल्ला केला व नंतर पोलीस ठाण्याला आग लावली. या गोळीबारात तीन जण मरण पावले तर पोलीस ठाण्यात तेवीस पोलीस जळून मरण पावले. पुढे अजून जास्त हिंसक घटना घडतील या भीतीने गांधीजींनी चळवळ स्थगित केली. दहा मार्च एकोणावीसशे बावीसमध्ये गांधीजींना राजद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. सविनय कायदेभंग हे महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली केलेले दुसरे मोठे आणि महत्त्वाचे आंदोलन होते. या आंदोलनाचा मुख्य उद्देश ब्रिटिशांनी केलेले अन्यायकारक कायदे शांततेच्या मार्गाने मोडून काढणे हा होता. हे आंदोलन एकोणावीसशे तीसमध्ये मिठाच्या सत्याग्रहाने सुरू झाले, ज्याला दांडी यात्रा किंवा मिठाचा सत्याग्रह असे देखील म्हणतात. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचा टप्पा होता. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली ही यात्रा बारा मार्च एकोणावीसशे तीस रोजी साबरमती आश्रमातून सुरू झाली आणि सहा एप्रिल एकोणावीसशे तीस रोजी गुजरातमधील दांडी येथे संपली.
या यात्रेचे मुख्य कारण ब्रिटिश सरकारने लादलेला मीठ कायदा होता, ज्यानुसार भारतीयांना मीठ बनवण्याचा किंवा विकण्याचा अधिकार नव्हता. मीठ हे सामान्य माणसाच्या जीवनाचा अविभाज्य भाग असल्याने गांधीजींनी या अन्यायकारक कायद्याविरोधात सत्याग्रह करण्याचा निर्णय घेतला. गांधीजींनी आपल्या अठ्ठ्याहत्तर अनुयायांसोबत ही यात्रा सुरू केली. सुमारे तीनशे शहाऐंशी किलोमीटरचा हा प्रवास त्यांनी चोवीस दिवसात पूर्ण केला. मार्गात अनेक गावांमधून जाताना त्यांना लोकांचा प्रचंड पाठिंबा मिळाला. हजारो लोक या यात्रेत सामील झाले, ज्यामुळे हे एक राष्ट्रव्यापी आंदोलन बनले. सहा एप्रिल रोजी दांडी येथे पोहोचल्यावर गांधीजींनी समुद्राच्या किनाऱ्यावरील मूठभर मीठ उचलून कायदा मोडला. ही कृती ब्रिटिशांच्या साम्राज्यावरील एक प्रतिकात्मक हल्ला होता, ज्याने भारतीयांना स्वदेशी मीठ बनवण्याचे आणि वापरण्याचे आवाहन केले. या घटनेनंतर देशभरात कायदेभंग आंदोलनास सुरुवात झाली. दांडी यात्रा केवळ एक प्रतिकात्मक प्रवास नव्हता, तर ती भारतीयांच्या एकजुटीचे आणि अहिंसक प्रतिकाराचे प्रतीक बनली. या यात्रेने स्वातंत्र्य संग्रामाला एक नवीन दिशा दिली आणि पुढील आंदोलनासाठी प्रेरणा दिली. याचे महत्त्व केवळ भारतापुरते मर्यादित नसून जागतिक स्तरावर अहिंसक प्रतिकाराचे एक शक्तिशाली उदाहरण म्हणून याची नोंद घेतली जाते. गांधीजींनी स्वातंत्र्य चळवळीतील केलेले तिसरे महत्त्वाचे आणि मोठे आंदोलन म्हणजे चले जाव आंदोलन, ज्याला भारत छोडो आंदोलन म्हणून देखील ओळखले जाते. हे भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक महत्त्वाचे पर्व होते. हे आंदोलन महात्मा गांधीजींनी ऑगस्ट एकोणावीसशे बेचाळीसमध्ये सुरू केले. या आंदोलनाचा मुख्य उद्देश ब्रिटिश राजवटीला भारतातून बाहेर हाकलून देणे हा हेतू होता. गांधीजींनी मुंबईतील गवालिया टँक मैदानावर, सध्याचे ऑगस्ट क्रांती मैदान, येथे आठ ऑगस्ट एकोणावीसशे बेचाळीस रोजी ऐतिहासिक भाषण दिले. या भाषणात त्यांनी करो या मरोचा मंत्र दिला. हे आंदोलन भारतीयांसाठी अंतिम आणि निर्णायक होते. त्यांनी भारतीयांना पूर्ण स्वातंत्र्य मिळेपर्यंत शांत बसू नये असे आवाहन केले. महात्मा गांधीजींनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील दिलेले योगदान महत्त्वपूर्ण आहे. साधं राहणीमान स्वीकारून देशसेवा व समाजसेवेस त्यांनी स्वतःला वाहून घेतले. तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला दिल्लीच्या बिर्ला भवनाच्या बागेतून लोकांबरोबर फिरत असताना नथुराम गोडसे यांनी गांधीजींची गोळी मारून हत्या केली. मित्रांनो, तुम्हाला महात्मा गांधीजींबद्दल माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.